हमारा गोला पे ये क्या हो रहा है?
नमस्कार. आत्ता रात्रीचे 8:30 वाजलेत. आत्ता आम्ही ओंकारेश्वर या ठिकाणी आलेलो आहे, जे नर्मदा नदी पात्रावरती आहे, जे एक ज्योतिर्लिंग आहे. ही आमची मेंबर आहेत, पार्टनर, आणि पाठीमागं झांबरे फॅमिली. हे जे समोरचं मंदिर आहे नर्मदा नदी पात्रावरती, हे उज्जैन सॉरी ओंकारेश्वरचं मंदिर आहे. ब्रिज आहे. आम्ही मागच्या वेळेस त्या पलीकडच्या ब्रिजने गेलो होतो. ते ही बघा,
हा, आणि पाण्यात दिसतंय मंदिर.
ही फॅमिली. आता आम्ही ते पुतळा बघा वरती किती मोठा आहे.
तेकच नव्हता चालू केला आणि म्हणून दोन पाखरं हरणं दाखवते. काय दाखवले हरणं?
मग हरण नाही दाखवत तर काय करतात? आम्ही मागच्या वेळेस त्या पलीकडल्या ब्रिजवरून गेलतो.
हा का? आता
तिकडे ते लांब आहे का लय?
कोणतं नाही, उलटी ती फ्रंट नाही दिसतं ना एकदम. आता हे कसं जायचंय, कसं बसवलं?
कुठं आपलं वर जायचं का
ते काय ते मंदिर आहे?
मग ते काय आहे?
कोणतं? ते आपलं पुतळा असेल कशाचा.
कोणाचा पुतळा आहे? पुतळा आहे.
ते आता कन्फर्म नाही मला पण.
कमंडलू मंडलू.
तिकडे जायचंय काय?
नाही नाही, हे मंदिर आहे. गर्दी नसणार आहे अजिबात.
कॉमेडी चालून दाखवा बरं.
चला बरं.
कॉमेडी ना?
हा, चला बरं.
कॉमेडी कोणासारखं चालू मी?
चार्ली चापली.
नाही नाही, सचिन.
हा, चार्ली चॅपलिन ना.
हा.
नाही, असं चालतं ना त्यो.
थांबा.
मामा चेरी आलं जास्त नाही ना.
हा, तू चलते ह्याच्यावर. मग कशी आपलं चाललं होते काय?
पडू का खाली?
ते कोण मगाशी गेलता?
थांबा बरं का.
हा.
आधाराने पळत येते, मी बाजूला सरकतो, हे तोंडावर पडतो.
ते मगाशी केलतं, कोणाच केलतं तू?
पिके.
पिके कर बरं.
हा, या बरं.
हा, कर ना तू आता. हा.
लाईट गेली आता, थांबा.
कर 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 कर, काय नाही. हा.
बॅग लागते बॅग.
यांची बॅग घेतली. हा, पळ.
हमारा गोला पे ये क्या हो रहा है?
आईला इकडं गेले आता.
कोण जायचं?
मला आता जस्ट नवीन माहिती भेटली यांच्याकडून.
काय?
नर्मदेच्या पात्रात इतके गुळगुळीत पिंडीचे तांदूळ तयार करून घेतात डायरेक्ट.
बापरे.
मॉडिफिकेशन नाही त्याला बाबा.
काय केलं ते?
डायरेक्ट
गोलगोटे पिंडी.
हो.
शॉक झाले ना तुम्ही?
शॉक.
एवढे त्याला मॅन्युफॅक्चर नाही केलं काय?
नाही नाही, काहीच नाही.
बापरे.
खरं म्हणा शकतो.
छोटे मोठे सगळे, छोटे पण आहेत.
चला येताना बघू आपण परत राहिलेले.
चला.
फक्त ह्या साईडने दिसते
चल
चला, ते बंद
का?
बरं, तुझा घेऊ हा.
होणार आहे, बंद होणार आहे.
तुझा घेऊ ना.
घ्या ना, घ्या ना. वेळेस पलीकडच्या बाजूने आलो होतो, आता मंदिरात या बाजूने येतोय पहिल्यांदा. हे बघा, ट्रस्ट एरिया आहे सगळा. बंद व्हायला चालू झालंय. मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे मी, ओंकारेश्वर. सगळ्यांचं आता दर्शन होईल, होतंय. पहिल्यांदा इथं ज्यावेळेस आलो होतो श्रावण महिन्यात खूप गर्दी असायची, खूप रांगली लागलेली होती. जवळजवळ मी आता पोहोचलोय. ठीक आहे. आरतीमुळं असं बसवलंय. काय करायचं, सगळे लाईनला बसले.
लय वेळ झालाय, तिची वाट बघत आहे पण ती आलीच नाही अजून.
आरती
आरती कधी येते काय माहित?
देवाची.
देवाची होय.
अहो, ज्योतिर्लिंग आहे एक.
अच्छा, सॉरी ते सॉरी सॉरी, हे आरतीसाठी होय.
आताच आमचं दर्शन झालंय. हे आत्ताच आमचं ओंकारेश्वरचं दर्शन झालं.
नारळ घ्या ना खायला.
क्लिप आहे.
मला द्या ना, द्या ना.
हो द्या प्रसाद द्या.
ले लो अपने हाथ से.
काय रे अजून आणू?
नाही नाही बस, मी एकच घेतलं पण नारळ छान लागला.
हे दोन्ही आमचे मेंबर नारळ घेतात. बराच वेळ दर्शनाला वेळ गेल्यानंतर आता जवळजवळ दुकानं सगळे पाठीमागचे बंद झालेत, पण दर्शन झालं फायनली. तुम्ही एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलेलं आहे, भीमाशंकरचं घेतलं की नाही माहिती नाही, पण असे त्यात तुमचं एक अजून योगदान वाढलं.
ओंकारेश्वर.
देवापाशी माणसं अजिबात बघताना बरं बघत नाही.
हां हा डकली देत ना, डकला डकली करतात. सजवलेलं दुकान.
अक्षय कुमार चाललेले आहेत पुढं.
सगळ्यांना उळीत उळीत.
इथं दाखवलं नाही.
काय?
ते दाखवलं. आता काय झालं या?
हा हा हा. काय होतंय?
बाहुबली स्टाईल.
माहिष्मती.
हो, हलतो.
सगळ्यात.
कोण आहे इथं? हे असल्या गोष्टी सापडत नाही.
कोण नाही मग घ्यायचं नसतं ते, चला.
तसं नाही हो. असा हात फिरवायचा असतो त्याच्यावर, फक्त फिलिंग घ्यायची, अशा असा हात फिरवायचा. छान आहे समजायचं आणि गपचूप निघायचं.
कळलं का? हा
नवऱ्याच्या तोंडाकडे बघायचं आणि मग खिशाकडे बघायचं.
हा
खिसा काय फुगल्याला दिसत नाही. फेसबुकचं अकाउंट बंद झालंय. आता गपचूप निघायचं आहे का नाही?
हा.
कळलं? तुम्ही माझ्याकडे बघायचं आणि गपचूप निघायचं.
सेशन एक्सपायर झालेत सगळे.
तो म्हणून इकडून घ्या माझ्याकडून.
काय?
तिकडे विचारा गेला, इकडे पण नाही, इकडून घ्या.
हा ना, आमचं जे म्हणले नाही, वरडले नाहीत ते. हे मोराचे पंख बघ ना, आईला पुस्तकात ठेवायचे पहिले पंख मोराचे पीस पीस.
हा. पंखा ना.
अरे वाडेगावला असे वावरात गेलं का सापडते ते
काय?
थांब एक मिनिट
उरलेले पंख.
तुमचे हा, एवढे
हो.
एखादा
एवढे पीस येत हो ते.
मोर आल्यावर एखादा अर्धा पंख सापडत नाही का सहज सापडत.
होय, तुमच्या मॅडम काय म्हणतात?
हम्म?
वाडेगावांना लय पीस सापडत आहेत.
वावरात सापडतात
मोराचे हो.
रिअल?
मोराचे. वारेगावांना, मलठणला, तिकडे पण रिअल.
रिअल रिअल मोर आहेत ना?
हम्म.
इथं आपण आणि इथं असा मोर आहे मलठणला.
बापरे.
होय.
मग ते प्यासा, तुम्ही पिसारा बघितला असेल तो?
हा मग बघितलंय. हे काय डुप्लिकेट, हे काय असा.
पिसारा कसा असतो?
असा फुलून दाखव.
हे काय, हे का, हे कसं फुलून दाखवलं मी, असं असं ओरिजिनल मोराचा
कापूस पिंजून ठेवलाय जसा.
अरे अख्खा तेरे नाम पिक्चर याच्या वे.
फुल आहे का नाही?
मोराच्या पिसारा.
डुप्लिकेट आहे ते. चला, ती काजल ताई गेली खरेदी करून.
तू काय करत गेलं उज्जैनला येऊन आपल्या याला ओंकारेश्वरला इकडे
गोटे.
ढेकळं.
देखलं परत.
हा.
अरे तुला गंध नाही लावलाय, कशाचा गंध का?
चंदन.
चंदनाचा.
आणि दर्शन झालं का तुझं आत म्हणजे गाभाऱ्यात?
येस, खूप छान झालं.
हम्म? त्या माणसाला हाकलून दिलं ना तिथून.
<laughs> मला ना जाऊ दे आता, चालायचं.
सगळ्यात हा.